शेअर मार्केटमध्ये गुंतवलेला पैसा दामदुप्पट करून देण्याचं आमिष देऊन ग्राहकांना तब्बल दोन कोटी एकोणचाळीस लाख सेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपये रकमेचा गंडा घालणाऱ्या खाजगी कंपनीच्या मालकाला अखेर पालघर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. रीच टू मनी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा मालक रोशन चंदनलाल जैन, वय वर्ष छत्तीस, राहणार बोईसर या आरोपीला पालघर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. दोन हजार बावीस पासून बोईसर येथील रीच टू मनी प्रायव्हेट लिमिटेड या नावाच्या कंपनीमार्फत शेअर मार्केटमध्ये काही नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली होती. यापैकी तेरा गुंतवणुकीदारांनी आपली फसवणूक झाल्याची तक्रार पालघर पोलीस अधीक्षक यांना दिली असून या तक्रारीनंतर बोईसर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन सह महाराष्ट्र ठेवीदारांचे हितरक्षण अधिनियम सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन व चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या आरोपीला पालघर पोलिसांनी अटक केली असताना पालघर पोलीस अधीक्षक कार्यालयात तपासासाठी आणलेल्या या आरोपीकडून उपस्थित पत्रकार आणि पोलीस कर्मचाऱ्यांना अश्लील हावभाव करत दाखवत मुजोरपणा दाखवला आहे.
काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बोईसर पोलीस स्टेशन अंतर्गत रीच टू मनी प्रायव्हेट लिमिटेड या शेअर मा कंपनीमार्फत शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्तीचा परतावा देण्याचा आमिष दाखवून तक्रारदार दीपक बाबू वरक, वयवर्ष बेचाळीस, व्यवसाय नोकरी, अ, विराज प्रोफाईल्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये, यांच्यासोबत इतर तेरा गुंतवणूकदार यांना जास्त आमिषाचा जास्त परताव्याचे आमिष देऊन त्यांची फसवणूक झाल्याचे तपासामध्ये अ, चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानंतर आरोपी रोशन चंदनलाल जैन, वय वर्ष छत्तीस, यांच्याविरुद्ध फसवणुकीचा तसेच एम पी आय डी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले. तसंच आरोपी याला काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एकवीस वाजून अठ्ठेचाळीस वाजता त्यांना अटक करण्यात आलेली आणि पुढील तपास हा आर्थिक गुन्हे शाखेचे ए पी आय आतने ह्या करत आहेत. पालघर पोलिसांकडून अ, सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की असे कुठले जास्त परताव्याचे जे आमिष दाखवणारे कुठले गुंतवणूकदार असतील किंवा अ, असे गुंतवणूक करून देण्या करून घेऊन जास्तीचा परतावा देणारे कोणी असेल तर त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क साधावा व अशी कोणाची फसवणूक झाली असेल तर आपणही त्वरित जवळील पोलीस स्टेशनला आपली तक्रार नोंदवावी. आम्ही त्वरित त्यावर कारवाई करून दोषींवर योग्य ती कारवाई करू.